विचार करा, राजस्थानमधला एक रोजंदारी मजूर वीरधाराम नावाचा, तो जातो आपला आयकर रिटर्न भरायला आणि त्याला काय कळतं की त्याच्या नावावर दिल्लीत चक्क एक कंपनी चालते आणि तिने अठरा कोटी रुपयांहून जास्त व्यवहार केले आहेत.
हम्म.
धक्कादायक आहे नाही का? आज आपण याच म्हणजे आधार पॅन वापरून जी मोठी आर्थिक फसवणूक झाली आहे त्याबद्दल जरा सविस्तर बोलणार आहोत. एका सामान्य माणसाच्या नकळत अम, त्याच्या नावावर एवढा मोठा घोटाळा कसा काय होऊ शकतो आणि यातून आपल्या डिजिटल सुरक्षा यंत्रणेबद्दल काय प्रश्न उभे राहतात ते जरा समजून घेऊया.
आणि यातली म्हणजे सगळ्यात चिंताजनक गोष्ट काय आहे माहितीये? या बनावट कंपनीसाठी वीरधाराम यांच्या आधार क्रमांकाचं ऑथेंटिकेशन म्हणजे प्रमाणीकरण ते दहा जुलै दोन हजार पंचवीसला यशस्वी झालं असं दिसतंय. याचा अर्थ त्यांची ओळख ऑनलाईन पद्धतीने पडताळून गेली. पण हे सगळं त्यांच्या नकळत.
पण कसं, म्हणजे आधार प्रमाणीकरण यशस्वी कसं झालं? OTP वगैरे आला असेल ना?
अगदी बरोबर. म्हणजे स्पष्ट आहे की त्यांच्या मोबाईल नंबरवर आलेला OTP तो फसवणूक करणाऱ्यांनी कुठल्या तरी मार्गाने मिळवला. आणि हे फक्त फोन हरवला किंवा हॅक झाला म्हणूनच नाही होत, तर सिम स्वॅपिंग किंवा फिशिंग अशा अनेक प्रकारे OTP मिळवता येतो. यातून आपल्या ओळख पडताळणी प्रक्रियेतल्या म्हणजे आयडेंटिटी व्हेरिफिकेशनमधल्या गंभीर त्रुटी समोर येतात.
अठरा कोटी रुपये एका रोजंदारी मजुराच्या नावावर, म्हणजे हे खरंच अविश्वसनीय आहे. पण ही नक्की कंपनी कुठली होती? काय व्यवहार करत होती?
ही Virdha Traders नावाची कंपनी होती, बनावटच. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये दिल्लीतल्या एका पत्त्यावर नोंदणी झाली होती तिची. आणि कागदोपत्री असं दाखवलंय की ही कंपनी तांब्याचं भंगार, सळई, तांब्याची उत्पादनं आणि पॉलिथिन यांचा व्यापार करते. यासाठी वीरधाराम यांचं पॅन कार्ड, आधार कार्ड आणि मोबाईल नंबर वापरला गेला. आणि अंदाज आहे की यातून जवळपास तीन कोटी रुपयांचा GST बुडवला गेलाय.
बापरे! म्हणजे फक्त डिजिटल फसवणूक किती सोपी झाली आहे हेच नाही, तर आपल्या या ओळख पडताळणीमधल्या त्रुटींचा कसा गैरफायदा घेतला जातोय हे दिसतंय. वीरधाराम यांनी तक्रार तर केली आहे ना?
हो हो त्यांनी चोवीस जुलैला बालोत्रा इथल्या गिडा पोलीस स्टेशनमध्ये रीतसर तक्रार दाखल केली आहे. आता हे प्रकरण राज्य GST आणि दिल्लीतल्या GST अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचलंय आणि ती जी बनावट GST नोंदणी आहे ती रद्द करायची प्रक्रिया पण सुरू केली आहे.
पण आपण नेहमी ऐकतो की आधार लिंक्ड प्रक्रिया खूप सुरक्षित आहेत वगैरे, मग इतक्या मोठ्या त्रुटी कशा राहू शकतात त्यात? हे फक्त एकच प्रकरण असेल की यामागे अजून काही मोठी साखळी असू शकते?
हाच हाच खरा कळीचा मुद्दा आहे. हे प्रकरण काय करते की आधार पॅन आधारित नोंदणी प्रक्रियेतले जे धोके आहेत ते पुन्हा एकदा समोर आणतंय. OTP आणि कागदपत्र त्यांच्या परवानगीशिवाय कशी मिळवली गेली असतील आणि या घोटाळ्यामागे नक्की कोण आहे याचा तपास आता अधिकारी करत आहेत. आणि तज्ज्ञ तर असेही म्हणतायत की GST चुकवेगिरी आणि ओळख चोरीचे असे अजून प्रकार यातून उघडकीस येऊ शकतात. हे प्रकरण एवढ्यापुरतं मर्यादित नसावं कदाचित.
हम्म.
म्हणजे आपली डिजिटल ओळखपत्र असूनही फसवणूक होऊ शकते, हे तर अगदी स्पष्ट झालं. मग यातून काय शिकायला मिळतं आपल्याला? काय बोध घ्यायचा?
यातून एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो की ज्या यंत्रणा ही ओळख पडताळणी आणि नोंदणी करतात, म्हणजे सरकारी सिस्टम्स, त्यात नेमक्या काय सुधारणा तातडीने करायला हव्यात? फक्त ओटीपीवर अवलंबून राहणं खरंच पुरेसं आहे का?
बरोबर. तर या चर्चेतून काही महत्वाचे मुद्दे एकदम स्पष्ट झाले. एक म्हणजे आधार आणि पॅनसारखी डिजिटल ओळखपत्र वापरूनही ओळख चोरी आणि मोठी आर्थिक फसवणूक होऊ शकते, हे शक्य आहे. दुसरं म्हणजे मोबाईल ओ टी पी हा सुरक्षेचा एकमेव किंवा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणून आता अपुरा वाटू लागलाय. तो मिळवण्याचे अनेक मार्ग फसवणूक करणारे शोधू शकतात. आणि तिसरं म्हणजे सरकारी ओळख पडताळणी आणि नोंदणी प्रक्रियेत आणखी मजबूत, म्हणजे कदाचित मल्टी लेअर सुरक्षेची गरज आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार सगळ्यांसाठी, जेव्हा अधिकृत यंत्रणांमध्येच अशा त्रुटी दिसतात, तेव्हा सामान्य नागरिक म्हणून आपण आपल्या डिजिटल ओळखीचे डिटेल्स जास्त सुरक्षित कसे ठेवू शकतो? म्हणजे नुसतं आपण जागरूक राहणं पुरेसं आहे का, की या पलीकडे जाऊन नोंदणीच्या वेळेच जास्त सखोल पडताळणी किंवा मल्टीफॅक्टर ऑथेंटिकेशन सारख्या प्रणालीगत बदल्यांची, म्हणजे सिस्टमिक बदल्यांची आपल्याला खऱ्या अर्थाने गरज आहे, यावर विचार व्हायला हवा.